आणि आपल्या किल्ले शिवनेरीचे कार्यक्षम आमदार, आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आज संपन्न होतीये. आणि या बैठकीसाठी मोठ्या संख्येने शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी, मनापासून मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. आज या बैठकीच्या निमित्तानं व्यासपीठावर सर्वच आदरणीय मान्यवर उपस्थित आहेत आणि सर्वजण अत्यंत तन मन धनाने आपल्या तालुक्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करतायत, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. तीन दिवसापूर्वी दादांनी काही प्रमुख कार्यकर्ते आंबेगाव आणि शिरूरचे दादांनी बोलून घेतले आणि त्यांनी सांगितलं की मला तातडीनं या तीन दिवसामध्ये तालुक्यामध्ये बैठक पाहिजे. आम्ही बोललो, त्यातले काही कार्यकर्ते बोलले पावसाचं वातावरण आहे, तीन दिवसामध्ये जमणार नाही. पण दादांनी आम्हाला ठामपणे सांगितलं की तुम्ही तीन दिवसामध्ये बाकीची कामं सोडा, प्रत्येक पंचायत समिती घरात जा आणि मला तातडीने बैठक पाहिजे, रिझल्ट पाहिजे. या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या तालुका प्रमुखांनी ही बैठक लावली. मी आदरणीय शिवसेनेचे तालुका प्रमुख यांचं देखील मनापासून अभिनंदन यासाठी करतो की आंबेगाव तालुक्यातील सर्वात मोठी शिवसेनेची बैठक एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापना झाल्यानंतर बैठक पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येत झाली. मेळावे झाले, एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये पहिल्यांदा बैठक झाली. त्या प्रवीण थोरात पाटलांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आज अनेक शिवसैनिकांनी, शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. निश्चितपणे आज संघटना जर वाढवायची असेल तर आपल्याला पुढं इकडं तिकडं बघायची गरज नाही. आज एकनाथभाई शिंदेसारखं एक सक्षम नेतृत्व आपल्यामध्ये आहे आणि त्यांच्या नावावर आणि हिंदू हृदय सम्राट आदरणीय शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर या महाराष्ट्रामध्ये करोडो शिवसैनिक जान कुर्बान करण्यासाठी तयार आहे. फक्त आपण त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे. आज आंबेगाव तालुक्यातील शिवसेना एकसंघ आहे, त्यामध्ये ज्या पद्धतीने कुटुंब एकत्र कुटुंब असतं, कुटुंबाची प्रगती त्या ठिकाणी सगळेजण काम केल्याने होत असते, त्याच पद्धतीची प्रगती आंबेगाव तालुक्यामध्ये आपण एकत्र कुटुंब म्हणून काम केल्यानंतर उद्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे दिसणार आहे. आज रमेश भाऊ सारखा कार्यकर्ता, एक लढवय्या कार्यकर्ता आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे त्याची देखील साथ मुलाची या काळामध्ये संघटना वाढीसाठी लागणार आहे. आज शिवसेना ही अशी संघटना आहे, या संघटनेमध्ये जेवढं महत्व शिवसैनिकाला आहे तेवढंच महत्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आहे, अशी जगातली एकमेव संघटना आहे. आज माझ्यासारखा शेतकरी कुटुंबातील एक मुलगा ज्याला स्वतः अजूनही तो पायी पायी फिरून संघटना वाढीचे काम करतो, साहेबांनी पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली आणि गेले दोन वर्ष जवळपास साठ ते पासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम केलं आणि त्यामध्ये जवळपास बत्तीस तेहतीस आमदार त्या ठिकाणी निवडून आले. परंतु हे काम करत असताना ज्याची जेवढी ताकद आहे त्याला तेवढा न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका अनेकांनी मांडली आणि निश्चितपणे उद्याच्या काळामध्ये उद्या ज्याची जेवढी क्षमता आहे, जेवढी त्याची ताकद आहे, तेवढी ताकद देण्यासाठी आपण सगळे शिवसैनिक जीवाचं रान करू, एवढा आपण या बैठकीच्या निमित्ताने आपण संदेश घरी घेऊन जाणार आहोत. अनेक वक्त्यांनी आपल्या मनातील काही खंत मांडल्या. माणसांनो, निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यातून काढून टाका. सर्वप्रथम मी सांगतो, आपला विरोधक तालुक्यामध्ये कोण आहे हे काय ज्योतिषाला विचारायची गरज नाही. गेले पस्तीस चाळीस वर्ष आपला विरोधक जे आहेत ते उद्याच्या काळामध्ये आपले कधीच मित्र होणार नाही. आपण विधानसभा निवडणूक असेल, लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणुकीमध्ये आदरणीय आपण सर्वांनीच, देवीदासजी असतील, भाऊसाहेब असतील, आमचे रविभाऊ सरपंच असतील, रमेश भाऊ येवले असतील, प्रवीण भाऊ असतील, आपण सर्वांनीच जीवाचं रान केलं आणि या महायुतीचा भगवा महाराष्ट्रामध्ये फडकला पाहिजे म्हणून आंबेगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. परंतु एक तुम्हाला मी मुद्दा सांगतो, आपल्यामध्ये आपापसामध्ये काही हेवेदावे असू शकतात, आपण बैठकीमध्ये बसून ते मिटवू, परंतु आपल्या शत्रूच्या नजरेमध्ये आपल्याबद्दल जी काही भावना आहे ती सर्वप्रथम आपण समजून घेणं गरजेचे आहे. उद्याच्या काळामध्ये त्या भावनेच्या आधारावर आपल्याला उद्याचं तालुक्याचं आणि जिल्ह्याचं राजकारण करायचं आहे. आम्ही सर्व प्रमुख आठ मंडळी जीवाचं रान करत होतो प्रचारासाठी, अक्षरशः प्रचार सभेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये राळ उडून दिली होती आणि निवडणूक झाली, उमेदवार निवडून आले, त्यांची दानत नाही आभार सभेमध्ये आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना बोलवण्याची.
निवडून आलेल्या विजयी उमेदवाराच्या कुटुंबातील एक सदस्य, एका कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना भेटलो. आम्ही सन्मानपूर्वक त्यांना जय महाराष्ट्र नमस्कार केला आणि त्या कुटुंबातील सदस्यांच्या तोंडातून जे वाक्य निघालंय ते वाक्य महत्वाचं आहे. ते वाक्य सचिन बांगरसाठी नव्हतं. त्यांनी काय सांगितलं? नीट डोळ्यात तेल रोखून, श्वास रोखून ऐका. त्यांनी सांगितलं, आमची शिवसेनेबरोबर युती आहे म्हणून आम्हाला शिवसेनेच्या कार्यकर्त्याला नमस्कार घालावा लागतो, नाही तर आमची मानसिकता नाही. बांधवांनो, ज्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं त्यांच्या नजरेमध्ये आमची मानसिकता काय आहे हे येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपल्याला शिवसैनिकांना दाखवून द्यायचंय. रमेश भाऊ, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढू, प्रवीण भाऊच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढू, सामान्य शिवसैनिकाच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढू, पण या तालुक्यातल्या शिवसैनिकाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचंय. स्वर्गीय अविनाशजी राणे साहेबांचं नेतृत्व त्या काळामध्ये, तो काळ चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी नव्वदच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये तीन तीन जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे राहिलेले आहेत. आज आपले देवीदासजी दरेकर जिल्हा परिषदेचे गटनेते म्हणून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आदर्श पद्धतीने त्यांनी काम केलं. आज त्यांचं नेतृत्व आपल्या बरोबर आहे. आज त्यांचे तीन सहकारी विधानसभेमध्ये आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. आमची इच्छा होती ना, आमच्यातला एक नेता विधानसभेमध्ये पोहोचला असता शंभर टक्के शिवसैनिकांच्या साथीनं. राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.